सूत्र 133. श्रद्धस्व तात श्रद्धस्व नात्र मोहं कुरुष्व भोः ज्ञानस्वरूपो भगवानात्मा त्वं प्रकृतेः परः. हे तात, श्रद्धा धारण कर, श्रद्धावान हो, ह्या जगाचा मोह करू नकोस. तू ज्ञानस्वरूप भगवान स्वरूप आत्मा आहेस, तू प्रकृतीपेक्षा वेगळा आहेस. नाथ सांगतात, आत्मज्ञान प्राप्त झालेल्या आपल्या परमशिष्याला सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी स्वरूपाचं भान पुन्हा पुन्हा देत आहेत. ते राजा जनकाला श्रद्धावान व्हायला सांगत आहेत. असं पहा, विश्वास हा बुद्धिनिष्ठ असतो. बुद्धी व्यक्ती, परिस्थिती, कालपरत्वे बदलू शकते, परंतु श्रद्धा ज्ञानाधिष्ठित असते. ती स्थिर असते. तीच माणसाला शांती देऊ शकते. तीच त्याला द्वंद्वमुक्त ठेवू शकते. म्हणून श्रद्धा अधिक महत्त्वाची. श्रद्धेत बाह्य अनुभव नव्हे तर आंतरिक अनुभूती असते. तीच आत्मज्ञानाकडे घेऊन जाते. तीच मायेच्या मोहातून मुक्त करते. भौतिक जगाचा मोह माणसाला विकार, विचार, अहंकार आणि द्वंद्वात अडकवतो. त्यामुळे माणूस खऱ्या आनंदापासून आणि शांतीपासून दूर जातो. परंतु श्रद्धावान नेहमी आनंदी आणि शांत असतो, कारण त्याला आत्मस्वरूपाचं ज्ञान झालेलं असतं. आपण ह्या जड, परिवर्तनशील व्यक्ती, वस्तू, परिस्थितीप्रमाणे बदलणाऱ्या प्रकृतीहून भिन्न आहोत, केवल चैतन्य आहोत ह्याचं त्याला भान असतं. जनकराजानं आता ह्याच स्थितीत राहावं असा उपदेश सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी करत आहेत.